आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
सन्माननीय जयश्रीताई नितीन माकोडे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करूया आणि
जयश्री नितीन माकोडे, मशाल चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
सोबतच या प्रचार मोहिमेमध्ये प्रभाग क्रमांक 1 ब मधून उभे असलेले सन्माननीय खुशाल भाऊ मिसाळ या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांनासुद्धा विचारूया की नगर परिषदेची निवडणूक झाल्यानंतर तुम्ही नगरसेवक जर निवडून आलात तर तुमच्या प्रभागासाठी म्हणजे या 1 नंबरच्या प्रभागासाठी आपण नेमकं काय करणार आहात? खुशाल भाऊ सांगा.
मी खुशाल मिसाळ आणि प्रभाग 1मधून ब मधून मी निवडणूक लढत आहे.
सोडून दे.
आम्ही निवडून आल्यानंतर सर्वप्रथम पहिल्या जे सभेमध्ये आम्ही जे गरीब जनता आहे त्यांच्या लीज पट्ट्याचा जो प्रश्न आहे तो आम्ही त्या ठिकाणी ठराव पास करणार. त्याच्यानंतर रस्ते, नाले, आरोग्य ह्या सर्व सुविधा आम्ही त्या वार्डातल्या आणि शहरातल्या प्रत्येक भागामध्ये आम्ही पुरवण्याचं काम करणार आहे. जे आतापर्यंत जे 20 वर्षामध्ये 17-18 वर्षामध्ये जे काम केलं नाही आहे विरोधी पक्षाने, ते जे राहिलेलं जे पूर्ण काम आहे ते पूर्ण आम्ही करणार, करणार म्हणजे करणार, शब्द म्हणजे शब्द राहणार आमचावाला.
सोबतच प्रभाग क्रमांक 1 अ मधून या प्रभागामधून नगरसेवक पदासाठी उभ्या असलेल्या सौ प्रीती रमेश जुनगरे ह्यासुद्धा आपल्यासोबत आहे. आपण त्यांनासुद्धा विचारूया की नगरसेवक निवडून आल्यानंतर त्यांचं नेमकं कोणत्या कामांना प्राधान्य राहील.
नमस्कार, सौ प्रीती रमेश जुनगरे, वार्ड क्रमांक 1मधून मी उभी आहे. माझं चिन्ह आहे पंजा. मला वोटिंग करा. मी निवडून आल्यानंतर वार्ड क्रमांक 1मध्ये कामं करील आणि सर्व समस्या सोडवीन.
निवडून आल्यानंतर या प्रभागातील सर्व समस्या हिरारीने सोडवण्यासाठी नगर परिषद अध्यक्षपदासाठी उभ्या असलेल्या सौ जयश्रीताई नितीन माकोळे सोबतच सौ प्रीती रमेशजी जुनगरे यांच्यासोबतच सन्माननीय खुशाल मिसाळ यांनी आपल्याशी चर्चा केली. या प्रचार मोहिमेमध्ये आपल्यासोबत रत्नाताई मिसळेसुद्धा आहेत. त्या काँग्रेस आयच्या नेर तालुक्याच्या महिला अध्यक्ष आहेत. आपण त्यांचंसुद्धा मत या निवडणुकीच्या अनुषंगानं जाणून घेऊया.
नमस्कार, मी रत्नाताई मिसळे, नेर तालुका अध्यक्ष. मी आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार जयश्रीताई नितीनजी माकोडे, खुशालभाऊ मिसाळ आणि आमच्या जुनगरेताई यांच्या प्रचारात मी नेरमध्ये फिरत आहे. आणि आपल्याला माहीत आहे, गेल्या 15 वर्षापासून इथे शिवसेनेची सत्ता आहे आणि त्यांची सत्ता असताना त्यांनी काय काम केलं हे सगळे आपल्या आपल्या डोळ्याने पाहत आहेत. काय वार्डाची अवस्था आहे, नुसत्या बिल्डिंगा बांधायच्या आणि त्याचं बेनिफिट घरात ठेवायचं, याच्या व्यतिरिक्त बाकी गरीब जनतेचं कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. आणि सांगायचं महत्त्वाचं म्हणजे या नेरमध्ये गेल्या 50 ते 60 वर्षापासून कित्येक लोक बेघर आहेत.
आणि त्या लोकांना अजूनपर्यंत घराचे लीज पट्टे मिळालेले नाही. त्या लोकांना लीज पट्टे मिळाले पाहिजे. पाणी, आरोग्याच्या समस्या दूर झाल्या पाहिजे. एवढंच नव्हे तर प्रत्येक कुठल्याही तुम्ही कार्यालयात जा, जिथे पाहिलं तिथं नुसतं पक्षाचं राजकारण चालू आहे. आणि असे असे अधिकारी आहेत की ते सर्व वरिष्ठांच्या पायाशी बांधलेले आहेत. गोरगरीब जनता तिथे गेली असता कुठल्याही प्रकारचं काम होत नाही. आणि एवढंच नव्हे तर या गावात बौद्ध समाज खूप जास्त प्रमाणात आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, यांचा विहार पाडल्या गेलं, अजूनपर्यंत त्याच्यासाठी जागा मिळालेली नाही. ती जागा मिळाली पाहिजे. 50 ते 60 वर्षापासून वंचित असलेल्या लोकांना लीज पट्टे मिळाले पाहिजे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्या लोकांना अजिबात जागाही नाही, घरही नाही, अशा लोकांना जागा अवेलेबल करून त्यांना घरकुलाची सुविधा करून दिल्या गेले पाहिजे. याच्यासाठी मी पाठपुरावा नेर तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्षाच्या वतीने मी ज्या लोकांसाठी प्रचार करत आहे त्या लोकांपर्यंत मी जाऊन, मी स्वतः मुंबईपर्यंत जाऊन याचा पाठपुरवठा करून त्यांना मी रिक्वेस्ट करून, त्यांना मी मागणी करून ह्या मी समस्या ह्या महाविकास आघाडीच्या वतीने पूर्ण करणार.